श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1581व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज श्रावण कृष्ण चतुर्थी, शुक्रवार, दिनांक 23 ऑगस्ट 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक 152, दिनांक 19/9/1952. परमपूज्य महाराजांनी नोव्हेंबर 1991 मधील श्री क्षेत्र गाणगापूर वास्तव्यात भक्तांशी केलेले हितगुज, भाग 7. या हितगुजाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, ब्राह्मणाला स्नान संध्या करणे आवश्यक आहे. इतरांनी वैश्यांपर्यंत आचमन करावे. तुम्ही जसजसे कर्मकांड कराल तसतसे तुमचे आचार सुधारत जातील. ज्यांना भक्तीची ओढ नाही त्यांनी इथे दर्शनाला येण्याची गरज नाही, परंतु ज्यांना भक्तीची ओढ आहे त्यांनी मात्र पुन्हा पुन्हा दर्शनाला येत जावे. दर्शनामध्ये सातत्य ठेवावे. जो आपल्या श्रद्धेवर घाव घालील त्याच्याशी संबंध कमी करा. आपण कोणामुळे जगतो हे समजून घ्या. ईश्वरी शक्ती ही जागृत शक्ती आहे. ज्या शक्तीने या चरणाशी तुम्हाला आणून सोडले आहे त्या शक्तीशी कृतघ्न होऊ नका. तेव्हा सर्वांनी पावित्र्य सांभाळा, श्रद्धावान व्हा, अनन्य भावाने त्या शक्तीला शरण जा. चमत्काराच्या मागे लागू नका. जेव्हा परमेश्वराने अवतार घेतले त्यावेळी सर्व लोक श्रद्धावानच होते व त्या श्रद्धावान लोकांमध्ये काही लोक ज्ञानी तर काही अज्ञानी होते. मन हे विकारी असते, तसेच दुर्बळही असते, परंतु हेच मन शक्तिमानही असू शकते. अशी शक्ती मनात उत्पन्न व्हायला पाहिजे व तीच पुढे दिव्य अनुभवाला येते. नास्तिक लोक त्यांच्याकडे अनुभव नसल्याने काहीही बोलत असतात. डोळस श्रद्धा या अनुभवाने सिद्ध कराव्या लागतात. अध्यात्माने आपल्याला आपल्या शरीराला परिपूर्णता येते. आपली योग्यता आपणच सिद्ध करून दाखवावी लागते. तुम्ही प्रपंच अवश्य करा, पण ही संगत आता सोडू नका.
तुम्ही जसे कर्मकांड कराल तस तसे तुमचे आचार विचार सुधारायला लागतील. कर्मकांडाच्या वेळी अतिशय पावित्र्य सांभाळा, आचरण अतिशय शुद्ध ठेवा, म्हणजे तुमची एकाग्रता हळूहळू वाढेल. मनावर नियंत्रण ठेवा. संध्याकाळी बाहेरून आल्यावर प्रथम स्नान करावे. स्नान करताना गंगेचे नाव घ्यावे व नंतर घरचे अन्नग्रहण करावे असा नियम करा. त्यातच तुमचे हित आहे. श्री गुरुचरित्रातील प्रत्येक अध्याय हा एक एक मंत्र आहे. तेव्हा अध्याय वाचताना पूर्णच वाचला पाहिजे. स्त्रियांच्या अडचणीच्या वेळी 4 दिवस गुरुचरित्र वाचू नये. बाहेरून आल्यावर हातपाय धुणे आवश्यकच आहे. तसे स्मशानातून आल्यावर आंघोळ करीत जा. तुमचे पावित्र्य तुम्ही सांभाळायला हवेच. श्वासोच्छवासाचा इतका परिणाम होत असतो की माणसाचे संस्कार सुद्धा बदलायला लागतात. खाण्यावर ताबा ठेवा. संस्कार जर चांगले झाले तर पुन्हा नरदेह मिळू शकतो. पैसे मिळणे किंवा मिळवणे हे काही पात्रतेचे लक्षण नाही. पैसा हा मिळणे व तो वापरणे हे गरजेचे लक्षण आहे. गंगेच्या पाण्यावर पडलेले चंद्राचे प्रतिबिंब व गटाराच्या पाण्यावर पडलेले चंद्राचे प्रतिबिंब वरवर जरी समान दिसले तरी त्यात आध्यात्मिकदृष्ट्या खूप फरक आहे. विज्ञान हे मनुष्याला ज्ञानच देईल. तुम्ही जेवढे देवासाठी कराल तेवढे तुम्हाला सौख्य मिळेल. भावना व्यक्त करायला कृतीची आवश्यकता आहे. कृती ही सेवा करूनच घडत असते. भारत ही फक्त एकच पवित्र भूमी आहे. इतर देश हे भोगभूमी आहेत. तिथे तुम्ही जर जाणार असाल तर तिकडून आल्यानंतर प्रथम आपल्या गुरूंचे दर्शन घ्या, म्हणजे दोष काही लागणार नाही. भगवंताची पूजा केली असताना तुम्ही जर पूजेमध्ये तुळशीपत्र, बिल्वपत्र वापरले असतील व जर दुसऱ्या दिवशी तुम्हाला पूजेला पुन्हा तुळशीपत्र, बिल्वपत्र मिळाले नाहीत तर आधीची वापरलेली तुळशीपत्र व बिल्वपत्र धुवून परत वापरता येतात, त्यामुळे दोष लागत नाही. इतकेच नव्हे तर बेलाची फांदी उघडून लावायलाही काही हरकत नाही. बिल्वदलाला 3 किंवा 5 पाने असणेही आवश्यक आहे. काहीच न मिळाल्यास मंत्रोच्चाराने अक्षदा पूजेमध्ये वाहिल्या तरी चालतात. फोटोची पूजा नसते, तसेच त्याची स्थापनाही करता येत नाही. फोटो हे एक प्रकारचे चित्रच असते, त्यामुळे फोटोला प्लास्टिकच्या फुलांचे हार चालतात. पूजेच्या वेळी देवाच्या मूर्ती स्वच्छ करताना नुसते लिंबू वापरले तरी चालेल.
ईश्वराचे वैशिष्ट्य म्हणजे तो त्याच्यावर कोणकोण प्रेम करतो व तेही कृतीने हे तो पाहत असतो. देवाला नुसते लांबून मानणारे असून चालत नाही. आपल्या येथील स्थान हे चमत्काराचे नसून सहाय्य होण्याचे आहे. ईश्वर सेवा ही मनापासून केल्यावर सहाय्य हे त्याच्याकडून होणारच आहे. तुमच्यावरच संकट येतील तेव्हा तुम्ही आमच्यासारख्यांची कास धरा. मुलांवर चांगले संस्कार करा. वेळ आली तर मुलांना शिक्षा करा, मार द्या, त्यात काहीच गैर नाही. येत्या 10 वर्षात प्रचंड गोंधळ, मारामाऱ्या, समाजाचे नुकसान होणार आहे. तुम्ही भक्त आहात तेव्हा तुम्हाला सावध करणे हे माझे कामच आहे. तुम्ही सर्वांनी एकदम धोरणीपणाने वागा. ईश्वर आपले रक्षण करील अशी वागणूक सगळ्यांनी ठेवा. आमच्यासमोर तुम्ही फळे ठेवलीत व आम्ही त्याला हात लावला तर ती फळे खाल्ल्यासारखेच आहे. प्रत्यक्ष फळे खाण्याची गरज नाही. असे असूनही तुम्ही सर्व व्यवहार पाळा. व्यवहारिक पद्धतीने संबंध तुम्ही चालू ठेवा. या चरणाशी तुम्ही आता त्या शक्तीमुळेच येऊ शकला आहात, तेव्हा तुम्हाला क्षमाशीलता दाखवून आश्रय देणे हे माझे काम आहे. पण जर तुम्ही पुन्हा त्याच त्याच चुका केल्या तर मात्र मी तुम्हाला सटकवणारच. तेव्हा तुम्ही कोणीही असाल ते मी काहीच बघणार नाही. शिस्त राखण्यासाठी हे सर्व आम्हाला करावेच लागते. तेव्हा तुम्ही सर्वांनी तुमचा भक्तिभाव सांभाळा. असे वागल्यासच तुमच्या चित्ताला काही शांतता मिळेल. कोणत्याही साधना आश्रमात दुसरीकडे तुम्हाला जायची गरज नाही. नुकतीच एक मुसलमान व्यक्ती आपल्या आश्रमात चित्ताला शांतता मिळावी म्हणून येऊन गेली. त्या व्यक्तीच्या मनात भाव चांगला होता. ते ह्या स्थानाचे महात्म्य असल्यानेच ती व्यक्ती इथे आली होती. तुम्ही सर्व या गोष्टी विचारात घ्या. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या हितगुजाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी 6 वाजता. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.